तर हर हर महादेव मंडळी, स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत श्री ढोकेश्वर मंदिर टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी एक पांडवकालीन कालीन लेणी आहे, ती पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर इथपर्यंत कसं यायचं मी तुम्हाला ते सांगतो. अहिल्यानगरवरून एक पस्तीस ते चाळीस किलोमीटरच्या अंतरावर ही लेणी आहे. अहिल्यानगरमधून तुम्हाला पहिल्यांदा यायचं टाकळी ढोकेश्वर येथे. टाकळी ढोकेश्वरपासून तीन किलोमीटर ही एक पांडवकालीन लेणी आहे. त्याचं लोकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये देतो, त्यानुसार तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. तर चला आपण वरती जाऊयात आणि पाहूयात नेमकी लेणी कशी आहे ते. तर चला, मंदिरात वरती जात असताना आपल्याला उजव्या बाजूला या साईडला इथं एक मंदिर दिसतंय. तर आपण पाहूयात या ठिकाणी काय मंदिर आहे ते, कशाचं मंदिर आहे. या ठिकाणी एक महादेवाच्या काही शिवलिंग ठेवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता छोटे छोटे. तर चला इथून आपण आता वरती जाऊयात मेन मंदिराकडे. वरती एक महादेवाचं मंदिर आहे, शिवलिंग आहे वरती एक महादेवाचं आणि एक मोठा नंदी आहे असं ऐकलंय मी. तर आपण वरती जाऊन पाहूयात नेमकं काय आहे ते. तर चला इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे खूप जुनी लेणी आहे. पांडवांनी एका रात्रीत ही लेणी कोरली असं एक इतिहास आहे असा. तर चला आपण जाऊन पाहूयात नेमकं काय आहे ते. वरती आल्यानंतर या ठिकाणी आहे ती लेणी. समोर तुम्ही पाहू शकता एक दीपमाळ आहे आणि ही ती लेणी आहे जी पांडवांनी एका रात्रीमध्ये कोरलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोरीव काम अगदी सुंदर असं हे कोरीव काम आहे.
या ठिकाणी एक देवळी आहे. इथून आपण मंदिरात प्रवेश करतोय. नंदी आहे या ठिकाणी. मंदिरात प्रवेश केल्यानंतर तुम्ही पाहू शकता पहिल्यांदा या ठिकाणी एक नंदी दिसतो तुम्हाला आणि तिथे महादेवाचे पिंड आहे एक. ते मेन मंदिर आहे हे महादेवाचं आणि ही एक लेणी आहे पूर्ण तुम्ही पाहू शकता. असं सांगितलं जातं की ही लेणी पांडवांनी एका रात्रीत पूर्ण कोरलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही हे पूर्णपणे अजिंठा वेरूळसारखी ही एक लेणी आहे. तुम्ही हे कोरीव काम पाहू शकता. एकदम हे याच्यावरचं हे कोरीव काम दिसतंय तुम्हाला. हे तुम्ही कोरीव शिल्प पाहू शकता. अगदी एकदम सुंदर असं हे एक कोरीव काम केलेलं दिसते आपल्याला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता देवी देवतांच्या <clears throat> मूर्त्या या ठिकाणी कोरलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आतमध्ये या गेटच्या आतमध्ये सुद्धा काही आपल्याला पाहायला मिळता येते. मूर्त्या ठेवलेल्या आहेत या ठिकाणी बंद करून ठेवलेत. या ठिकाणी सुद्धा आपल्याला काही देवी देवतांचे शिल्प कोरलेले दिसतात. या ठिकाणी गणपती वगैरे दिसतात आपल्याला, तुम्ही पाहू शकता. मागच्या बाजूला आपण जाऊन पाहूयात नेमकं काय आहे ते. या ठिकाणी आपल्याला काही विरगळी ठेवलेले दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणीही आपल्याला दोन विरगळी दिसत आहेत. या ठिकाणी एक शिवलिंग दिसतंय आपल्याला, तुम्ही पाहू शकता. मागं पूर्णपणे अंधार आहे. हर हर महादेव. या ठिकाणी एक नंदी दिसतोय तुम्हाला हा मोठा. या मंदिरात दोन नंदी आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी एक आणि एक मंदिरात आपण ज्या ठिकाणी प्रवेश करतो त्या ठिकाणी दुसरा आपल्याला नंदी पाहायला मिळतो. असं लोक सांगतात की हा नंदी जुन्या काळात नाणी द्यायचा, पण नंतर कोणीतरी ती नाणी घरी नेल्या कारणाने हा नंदी त्यानंतर नाणे कधी दिले नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तिथे आहे ते शिवलिंग. या ठिकाणी देखील एक नंदी आणि एक शिवलिंग पाहायला मिळते आपल्याला या देवळीमध्ये. त्यानंतर आपण या ठिकाणावरून पुढे आल्यानंतर या ठिकाणी काही विरगळी ठेवलेले दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी आपल्याला नाग पाहायला मिळते महादेवाचा. अजून त्या बाजूलाही एक आपल्याला फणा काढून हा एक नाग दिसतोय. या ठिकाणी एक महादेवांचं तांडव नृत्य दिसतंय आपल्याला या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. हे दिसतंय इथे आपल्याला नृत्य, महादेव नृत्य तांडव करताना दिसत आहेत.
तर आता आपण मेन जिथे शिवलिंग आहे आपण त्या ठिकाणी जाऊयात एकदा. या ठिकाणी आहे ते मेन शिवलिंग, तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर असं हे एक नक्षीकाम आहे या मंदिराचं. एकदम पूर्णपणे हे एक खडकात हे मंदिर कोरलेलं आहे. आता आपण इथं आत्ताच महादेवाचं दर्शन घेतलंय आणि आपण आता पूर्ण आतमधून लेणी एकदा पाहूयात.
तर आत्ताच आपण पूर्ण आतमध्ये जाऊन लेणी पाहिलेली आहे. मंदिर आहे महादेवाचं आतमध्ये, तुम्ही पाहू शकता, ते पाहिलंच असेल तुम्ही. आणि आता आपण मंदिराच्या या डाव्या बाजूला आलोय आपण सध्या. या ठिकाणी एक पाण्याचा कुंड असं सांगितलं जाते, तर आपण ते पाण्याचं कुंड पाहूयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे एक पाण्याचं कुंड आहे. खूप खोल पाण्याचं कुंड आहे असं सांगितलं जातं. यातलं पाणी कधीही आटत नाही. हे एक पाण्याचं कुंड इथे दिसते आपल्याला. आणि हा वरती डोंगरावरून खाली पावसाळ्यात तिथून पाणी येत असेल कदाचित. आणि तुम्ही समोर हा नजारा पाहू शकता. या पाण्याच्या कुंडाच्या बाजूलाच वरती या ठिकाणी वरती जाण्याचे एक थोडे पायऱ्या दिसतात आपल्याला. वरती सीतेची न्हाणी आहे असं सांगितलं जातं. तर वरती आपण जाऊन पाहूयात नेमकी काय आहे ते. इथून जाण्यासाठी व्यवस्थित हा पायऱ्या राहिलेल्या नाहीत, पायऱ्या तुटलेल्या आहेत, त्यामुळे इथून जाताना काळजी घेऊन वरती जायचं आहे काळजीपूर्वक. मी आता वरती आलो आहे आणि इथं लिहिलेलं आहे आग्यामोळ आहे, त्यामुळे आपण आतमध्ये काय जाणार नाही, पण बाहेरूनच तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी सीतेची न्हाणी असं सांगितलं जातं, तुम्ही पाहू शकता.